चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.
नमस्कार. रंग नवरात्रीचे कर्तृत्व स्त्री शक्तीचे या टॅगलाईन अंतर्गत श्री Devang samaj रजिस्टर इचलकरंजी यांच्या आधिपत्याखाली असलेल्या श्री चौंडेश्वरी युवा फाउंडेशन व युवती फाउंडेशन घेऊन येत आहे आम्ही नवदुर्गा वर्ष तिसरे. या उपक्रमामध्ये समाजातील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा दुर्गा पुरस्कार देऊन सन्मान करून त्यांच्या मुलाखतीचा कार्यक्रम. मी सौ स्मिता अतुल बुगड तुमचे या कार्यक्रमात सहर्ष स्वागत करत आहे. आईनंतर आपल्याला वळण लावते ती बाई. बाई म्हणजे शिक्षिका. हल्लीच्या शब्दात टीचर, मिस, मॅडम, पण आमच्या काळात बाईच बर का. कारण बाई म्हटलं की आईच्या जवळ गेल्यासारखं वाटतं. तर आज आपण अशाच एका बाईंना भेटणार आहोत. त्यांनी त्यांचं पूर्ण जीवन विद्यार्थी घडवण्यातच घालवलंय. साधी राहणी आणि उच्च विचारसरणीचा अवलंब करत मॅडमनी आतापर्यंत संपूर्ण आयुष्य व्यतीत केलं. आता रिटायरमेंट नंतरही गप्प न बसता काही ना काही उपक्रम घेतच आहेत. तर एका कडक शिस्तीच्या पण प्रेमळ अशा बाईंशी आज आपण गप्पा मारणार आहोत व त्यांच्याकडून बरंच काही शिकणार आहोत. वेळ न दवडता गप्पांना सुरुवात करूया. आपटे वाचन मंदिर पुरस्कार, रोटरी सेंट्रल क्लब पुरस्कार, चाटे ग्रुप, चाणक्य प्रतिष्ठान पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षिका, माजी मुख्याध्यापिका सौ निलिमा दिवटे मॅडम यांना आज आपण इथं भेटणार आहोत. नमस्कार मॅडम, तुमचं या कार्यक्रमात खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार स्मिता. धन्यवाद.
सगळ्यात प्रथम आपण गप्पा, मी मुलाखत म्हणण्यापेक्षा गप्पाच म्हणेन, तर आपली आणि आपल्या कुटुंबाची थोडक्यात माहिती.
चालेल चालेल, गप्पा. माझं नाव निलिमा अरुण दिवटे. माहेरची मी निलिमा रामदास मेत्रे. माझ्या वडील रामदास विठ्ठल मेत्रे यांना सर्वजण जाणतात. आणखीन सासरी म्हणाल तर आता मी, माझे मिस्टर अरुण दिवटे, ते MD आहेत. नंतर मुलगा अभिषेक दिवटे, छोटंसं कुटुंब आहे, तो CA आहे. माझी सून ज्योतिर्मयी, बहुतेक सगळा चौंडेश्वरी परिवार तिला ओळखतोय.
परिवार त्यांना ओळखतोच
अतिशय गुणी आणि होम मेकर ज्याला म्हणता येईल अशी माझी सून आहे आणि माझी उत्कृष्ट गायिकाही आहे.
आणि उत्कृष्ट गायिकाही.
सगळ्या कलात पुढे असते ती. आणि माझे दोन गोड नातवंड इरा आणि अंशु.
छान छान छान, गोड कुटुंब, सुखी कुटुंब. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे इकडं वळण्याचं कारण काय, म्हणजे शिक्षण क्षेत्राकडे कसं वळावंसं वाटलं? म्हणजे
तसं ते फार पुढचा टप्पा झाला की माझं जसं शिक्षण होत गेलं आणि मी सायन्सला गेले, मला मेडिकल ॲडमिशन मिळत होतं, पण खूप मोठा लॉंग कोर्स आहे आणि त्यामुळं नको. मग इंजिनिअरिंगला जायचं तर एकही मुलगी नाही वालचंदला, मग कसं ठेवायचं आपल्या मुलीला?
बरोबर बरोबर.
असं करत मी शेवटी BSc झाले. मग BSc नंतर स्टॅट घेऊन BSc झालं, कारण मला तिथं मेरिटमध्ये ॲडमिशन मिळालं म्हणून. मी फिजिक्स घेतलं असतं सोपंच झालं असतं, MSc करता आलं असतं, रिसर्च करता आलं असतं. पण BSc झाल्यानंतर स्टॅट असल्यामुळे MSc काही इथं नव्हतं. मग मी MBA करूया किंवा मग बाहेर कुठं जाणं, घरी पाठवणं शक्यच नव्हतं. मग MBA करूया तर वडील म्हणजे नाही, करायचं तर LLB कर. LLB म्हणजे माझ्या तेव्हा डोक्यात असं की खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं. मला ते क्षेत्रच आवडत नव्हतं तेव्हा. आता भरपूर मतं बदलतात आपल्या अनुभवानं. आणि त्यामुळं मग लग्न, मग नंतर काय ओघानं लग्नच झालं BSc नंतर. मग घरी रिकामं बसायचं नव्हतं मला. मग मी तेव्हा अकाउंटंटची कामं करायची आणि मग साड्या वीक किंवा कपडे असं काही चालू होतं माझं काहीतरी काहीतरी. मग मी हे करत असताना आमचे फॅमिली फ्रेंड सगळेजण ओळखत असतील, मेहतर साहेब शिक्षणाधिकारी होते सांगलीला, ते म्हणले अगं नीरू तू हे कशाला करतेस, माझं घरातलं नाव नीरू आहे <laughs> निकनेम, तर त्याच्यापेक्षा तू BEd का नाही करत. मला तेव्हा BEd विषयी एवढं काय आकर्षण नव्हतं, पण माझे जे व्याप व्हायचे किंवा मला सपोर्ट नव्हता मिस्टरांच्या त्यांच्या सर्व्हिसमुळं, कुठे येणं जाणं वगैरे, मुंबईला जाणं, खरेदीला जाणं हे फार त्रासाचं व्हायचं. मग मी हे ठीक आहे आपण BEdला ॲडमिशन मिळते तर बघूया तरी मिळते काय, तर मला ते पहिल्याच राऊंडला मिळालं, मार्क्स चांगले असल्यामुळं. आणि मग मिळाले तर करूया असं झालं.
अरे वा, मस्त.
आणि मग सांगलीला माझं BEd college Putalabai Shah राजवाड्यात. आणि तिथं म्हणजे मग माझ्यात इतकं परिवर्तन झालं सांगायचं म्हणजे, कारण तिथं जे शिक्षणाचे विषय असतात, तत्वज्ञान, शैक्षणिक तत्वज्ञान किंवा सायकोलॉजी, ह्याच्यातून माझ्यात पूर्ण परिवर्तन झालं. आणि हे आपण जे पुढं काही काम करणार आहोत ते समाज घडवणारं, पिढी घडवणारं आणि असं खूप चांगलं काम असं करणार आहोत की सशक्त समाज निर्माण होण्यासाठी आपलं कार्य असणारं योगदान. आणि तेव्हा जो माझा मग मनोवृत्ती बदलली, आधी शिक्षकांच्या विषयी मत जे वेगळं होतं किंवा स्वतः शिक्षक व्हायचं नाही असं एक माझ्या डोक्यात होतं, ते पूर्णपणे निघाले आणि मग मी शिक्षक झाले.
बरं, मग शिक्षिका झाल्या नसता तर काय झालं असतात?
नाही, मग BEd झाल्यावर मी शिक्षिकाच झाले. मला मग सर्व्हिससाठी थोडं एखादं वर्ष मला वाटलं, पण असा नव्हता की नाही.
म्हणजे असं काही प्लॅनच नव्हता की हा.
मग शिक्षिका झालं म्हटलं काय मला करावं लागलंच नाही, म्हणजे तो पर्याय, कारण मी आयुष्यात कुठेही जाताना इतकी कॉन्फिडंट आणि पॉझिटिव्हिटी असते माझ्याकडं, काहीही होऊ दे, बी पॉझिटिव्ह. आणि त्यामुळे मी BEd चांगले होणारच. BEd मध्ये असताना सुद्धा मी तिथं रँकमध्ये आले, पहिल्या 3 मध्ये होते मी. मला खूप तिथं खेळात पुरस्कार आणि सगळ्या तिथं जे प्रोजेक्ट केले त्याच्यात मला पहिला पुरस्कार. आणि माझं इतकं छान तिथं म्हणजे इतकं छान गेलं.
अरे वा वा,
आणि नंतर मग सर्व्हिससाठी मी आंतरभारतीला ट्राय केलं, तिथे 1 वर्ष होते. नंतर गोविंदराव हायस्कूल म्हणजे आपल्याला माहितीच आहे, आपले कांबळे साहेब होते, बुगड साहेब होते, आणि त्यांच्यामुळे मला मिळून गेली.
हम्म.
पण झाले नसते तर पुढे काय पर्याय हा मी कधी विचार केला नाही.
हम्म.
मी जे करते ना ते होणारच.
ते प्रॉपर होणारच. म्हणजे हा एक अतिशय
आणि जर झाले नसते तर मग मी पुढे काहीतरी केलंच असतं, पण तो विचार काही मी केला नाही कधी.
बर. तर आता ह्या तुम्ही म्हणजे शिक्षकी पेशेत गेलात तर मग विद्यार्थ्यांच्या बरोबर हँडल करताना काही वाईट, बरे, चांगले अनुभव आले असतील तर आम्हाला नक्की शेअर करा.
तसे मी गोविंदराव हायस्कूलला तिथं जेव्हा जॉबला लागले किंवा आंतरभारतीचा बऱ्याचपैकी स्लम एरियातली मुलं आणि बरेचसे प्रॉब्लेम असतात, त्यांच्यावरचे संस्कार किंवा सवयी हे सगळं असतंच. ते आणि मी विषय शिकवायचे म्हणजे गणित आणि विज्ञान, आणि ते म्हणजे मुलांना नको म्हणजे नकोसे वाटणारे किंवा वृक्ष वाटणारे, कठीण वाटणारे असे, किंवा हे काय बुवा आपल्याला जमणार, असं एक बऱ्यापैकी मुलांचं असतं, मुलं असो मुली असो.
नको असलेले विषय, हा, नको असलेले विषय, येस.
पण त्याच्यात इतक्या माझ्या अशा ट्रिक्स असायच्या, स्किल असायचे, किंवा ते शिकवताना नुसतं ते नाही, त्यांचं चारित्र्य कसं घडेल त्यांना, म्हणजे मी रोज एक तरी सुटका, एक तरी छोटी गोष्ट 2-3 मिनिटांची मुलांना सांगणारच.
हा हा.
आणि ते गणिताच्या टेक्निक्स अशा शिकवून किंवा त्यांना प्रोत्साहन, मोटिवेशन देऊन ते इतकं चांगलं करून घ्यायची की ते मुलांना आवडायला लागलं. म्हणजे जे मुलं आणि मुली माझ्याकडे वर्ग असायचे ते कधी ट्युशनला नाही गेले मॅडम, की दिवटे मॅडम आपल्याला शिकवतात ना, मग ट्युशनची गरजच नाही.
बर.
ते पहिल्यांदा बघणार आपल्याला कुठल्या विषयाला, ते नाही घेणार क्लासला ऍडमिशन, कुठल्या मॅडम कोण आहे आपल्याला, मग दिवटे मॅडम आहेत ना, किंवा त्या आधीच त्यांना ते टाइम टेबल करताना ते काढून घेणार, मग दिवटे मॅडम आहेत ना, मग नको क्लास लावायला, असं एक थोडस.
येस. आधी कोण आहे बघणार. हा. येस, चांगलं आहे, मस्त मस्त.
<laughs> त्यामुळं मुलं अगदी
म्हणजे जरी कडक शिस्तीच्या मॅडम असल्या तरी मुलांच्यात लोकप्रिय.
हा मुलं म्हणजे तशी घाबरायची पण आदरानं, म्हणजे मला बऱ्यापैकी हा.
हा ना, म्हणजे मी ऐकलंय तर म्हणजे मी पण
आणि मुलांचा शब्द सांगते, वांड, वांड शब्द वापरायची, वांड मॅडम.
हा, वांड वांड मॅडम, वांड मॅडम, बरोबर बरोबर.
पण रोज ती त्याप्रमाणे ती करत गेली आणि त्यांचं आयुष्य घडत गेलं.
म्हणजे आता जी शिक्षण पद्धती आहे ती म्हणजे मी जशी शिकले किंवा तुम्ही शिकलात ती शिक्षण पद्धती आजपर्यंत तशीच चालू आहे, तर याबद्दल तुम्ही एक शिक्षिका म्हणून समाधानी आहात का?
मला नाही वाटत आपल्या वेळी होती ती शिक्षण पद्धती वेगळी होती, आता वेगळी आहे. जेव्हा त्याचे शिक्षणाचे आयोग जसे जसे बदलत गेले आणि शिक्षण पद्धती म्हणण्यापेक्षा आपण शैक्षणिक धोरण शब्द वापरूया, हे जे यशपाल सरांनी म्हणजे फार मोठे ते सायंटिस्ट, त्यांनी जेव्हा ही अशी मुलांना शिकवायचं नाही तर शिकायचं कसं हे शिकवायचं.
चल. हम्म हम्म हम्म. बर.
आणि मग हे बऱ्यापैकी आधी ज्ञानप्रबोधिनीमध्ये पुण्याला सुरू होतं. आणि मी मला सांगायला आनंद वाटेल की मी ज्ञानप्रबोधिनीला भरपूर कोर्सेस केलेले आहेत.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे मला एकदा शिक्षक व्हायचं म्हटलं मी इतके शिक्षणशास्त्रावरची सगळी पुस्तकं, मग ताराबाई मोडक असू देत, अनुबाई वाघ असू देत किंवा JP Naik असू देत, चित्रा नाईक असू देत, सगळ्यांची पुस्तकं किंवा याच्याहून खूप वेळेअभावी मी आता जास्त सांगत बसणार नाही, पण खूप मी त्याचा अभ्यास केला. ज्ञान प्रबोधिनीची सगळे त्यांची काही जी शिक्षकांसाठी त्यांनी ठेवत असतील उपक्रम वेगवेगळे किंवा शिबिरं वगैरे सगळी अटेंड केली. आणि मग त्याच्यात सुद्धा हाच पॅटर्न होता की मुलांनी कसं शिकावं.
तर ही पद्धती आता आहे. पण कसं असतंय, ती जी शैक्षणिक धोरणं ठरली असतात ती खालीपर्यंत येताना ते बिघडतं सगळं आणि ते प्रत्येक जण आपल्या चौकटीत बसवायला बघतो, स्वतःला बदलत नाही. मग मी फक्त शिक्षकांनाच दोष देणार नाही, पण ज्या नवीन पद्धतीत आता उदाहरणार्थ मुलांना जेव्हा प्रोजेक्ट करायला सांगतात तेव्हा कसं करतात मुलं प्रोजेक्ट? प्रोजेक्टचा उद्देश काय? मुलांनी स्वतः माहिती मिळवावी, स्वतः ज्ञान मिळवावं.
मुलांनी करावा. हो हो. आणि आता सगळं आई आणि वडील करतात.
मग आई वडील करतात. अर्थात त्याला कारण आहेत, वेळेचा अभाव किंवा काय आहे सगळं आहे. पण कसं आहे, आत्ताचं जे शिक्षण पद्धती आहे ते स्वतः अनुभव असा आहे.
हम्म.
चिनी एक म्हण आहे की तुम्ही जेव्हा लोकांचं ऐकता तेव्हा लगेच विसरता, पाहता तेव्हा थोडा वेळ लक्षात ठेवता, आणि स्वतः जेव्हा करता तेव्हा ते तुमचं कायमचं लक्षात राहतं आणि ते तुम्ही अनुकरणात आणता.
हम्म. हम्म. लक्षात राहतंय. येस येस, बरोबर आहे.
आणि त्यामुळं मुलांसाठी असे प्रोजेक्ट वगैरे असे आहेत की नवीन आता तुम्ही जर पुस्तकं बघितली तर काय आहे त्याच्यामध्ये, मुलांनी स्वतः करावं असंच आहे सगळा दृष्टिकोन.
हम्म. हम्म.
शिक्षकांची खरं तर गरजच नाही, शिकायचं कसं हे शिकवायचंय शिक्षकांनी, त्यांनी शिकवायचं नाहीच आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की की म्हणजे पालक हे पाल्याला अपंग बनवतात
हा काय आहे, एक ट्रँगल आहे, स्टुडंट, त्याचे पालक आणि टीचर, ह्या तिघांचे जेव्हा एकत्र येतील आणि ते तिघं मिळून काम करतील ना तेव्हा ते होईल.
आणि टीचर. पण हे हे विजन आहे ना, म्हणजे आता तुम्ही जे सांगितलं हे खूप म्हणजे आधी वाटताना छोटं वाटतंय, पण ते अंमलबजावणी मला वाटतंय आलेलंच नाही आहे.
आपण आलेलं नाही म्हणजे आपण त्याचा अभ्यासच केला नाही ना. माझ्या मुलाला शाळेत पाठवलं, त्याला खूप फी घेणाऱ्या शाळेत पाठवलं किंवा अकॅडमीत घातलं किंवा त्याला एखादी चांगली ट्युशन लावली की माझी जबाबदारी संपली.
हम्म. हम्म.
आपण काय करतो, आपल्या जबाबदाऱ्या दुसऱ्यांना विकतो.
हम्म. Yes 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 yes
विकायच्या नाहीत जबाबदाऱ्या, आपल्या जबाबदाऱ्या आपण पार पाडायच्या. काय दिवसामध्ये मुलं किती असं शिकत असतात, त्याच्यासाठी तुम्ही एखादा तास घेतला पाहिजे.
yes maybe.
अभ्यास करू दे ना, तुम्ही काहीच नाही आहे, तुम्हाला यावं नाही यावं प्रश्नच नाही आहे. त्याला शिकवलंय ते, त्याला ते येतंय की नाही, काय करतोय तो, आज झालेलं सगळं करतोय का, एवढंच करून घ्यायचंय ना.
हा.
किंवा त्याच्या अनुषंगाने त्याला इतर काय माहिती असेल ती पुरवायची आहे.
पण मी आता पालकांची एक
जबाबदार पालकत्व हा वेगळा विषय आहे, खूप मोठं होईल त्याच्यावर.
नाही, होय, नाही, ते तर खूप, ते तर आहेच आहेच. पण मला वाटतंय की आई वडील पण आता, पूर्वी कशी आई गृहिणी असायची, वडील बाहेर मिळवायला जायचे. मे बी आता आई आणि वडील दोघेही मिळवायला बाहेर जात असल्यामुळं ते असं वागत असतील, असं म्हणजे माझा एक व्ह्यू.
नाही, ह्याला पर्याय नाही. आपण जेव्हा पालक व्हायचं ठरवतो ना तेव्हा ती जबाबदारी स्वीकारली पाहिजे आपण.
हा, तेव्हा ही जबाबदारी स्वीकारलीच पाहिजे. Yes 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 yes
तुम्ही त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा, कसा वेळ काढायचा ते तुम्ही ठरवायचं. तुम्ही मोबाईल मग कमी बघा, फिरायला कमी जा, किटी पार्टी करू नका, हॉटेलमध्ये जाऊ नका.
yes, बरोबर बरोबर.
साधं जीवन जगलं की सगळं सोपं असतं, खूप वेळ मिळतो आपल्याला.
मग आता जर मला, म्हणजे मी आता जर तुम्हाला विचारलं की आता ही जी शिक्षण पद्धती सगळी चालू आहे, तर याच्यात जर तुम्हाला बदल काहीतरी करावा वाटला तर काय कराल तुम्ही?
प्रश्न चांगला आहे, पण उत्तर देणं सगळ्यांना आवडणार नाही. माझं उत्तर पहिलं म्हणजे पालकांनी पहिली ते आठवी तरी निदान मातृभाषेतूनच शिक्षण, किमान आठवीपर्यंत, दहावीपर्यंत चांगलंच आहे, पण किमान आठवीपर्यंत मातृभाषेतून शिक्षण, मुलाचा स्ट्रेस एकदम जाणार आहे आणि त्याच्यासाठी ते आनंददायी प्रक्रिया असणार आहे.
Yes.
मग तुमचा मुलगा वाचायला, बोलायला, रसग्रहण करायला, हे जे सगळं शिकतो ना, ते त्याच्यातून मातृभाषेतून शिकतो. आणि तुम्ही जेव्हा दुसऱ्या भाषा शिकू देत ना, कोण नको म्हणलं, इंग्रजी शिकू दे, रशियन शिकू दे, जर्मनी शिकू दे, जापनीज शिकू दे, सगळ्या भाषा शिकू दे, ज्या तुम्हाला इव्हन चायनीज सुद्धा शिकू दे, मॅन्ड्रिन म्हणतात ते. पण भाषा शिकणं वेगळं आणि त्या भाषेमधून शिक्षण घेणं वेगळं. रशियासारख्या देशात तर MBBS अभ्यासक्रम सुद्धा त्यांच्या रशियन भाषेत आहे.
Yes yes yes.
मग आपल्याकडे ते मूल अक्षरशः मला सांगायला वाईट वाटतंय की साधे रिक्षा चालक असू देत किंवा कामवाल्या बायका, की त्यांना वाटतं माझ्या मुलाचं आयुष्य घडलं पाहिजे म्हणून मी इंग्लिश मिडियमला शाळेत घालतो.
English medium. Yes yes yes
मग कर्ज काढतात किंवा आणि चार कामं धरतात, कर्ज काढतात, त्याच्या हप्तेवर बसतात आणि मग तो मुलगा यस फेस दोन वाक्य बोलला, टाय वगैरे लावला की त्यांना खूप आपण कृतकृत्य झालो किंवा मुलाचं आयुष्य घडवलं असं वाटतं.
yes.
फार या गंभीर गोष्ट आहे ही. आणि दुसरं म्हणजे ट्युशन मुलांना लावू नये आणि अकॅडमीला तर अजिबात घालू नये.
बरोबर. हा, मी ते अकॅडमीकडेच येणार होते ऍक्च्युली. म्हणजे हा माझा स्वतःचा प्रश्न आहे की अकॅडमीला जेव्हा आपलं म्हणजे मुलगा मुलगी जातो तर अकॅडमीमध्ये तुम्ही जे शिक्षण देताय ते म्हणजे अकॅडमीवाले काय शिक्षण देणार जे 12वी 11वी 12वीचे नॉर्मल स्कूल देत नाही? अकॅडमीवाले असं काय वेगळं शिक्षण देतात?
अकॅडमीवाले उलट शिक्षण देत नाहीत. शिक्षणाचं मूळ उद्दिष्ट काय आहे की सच्छील, नीतिवान, मूल्याधारित नागरिक घडावा.
घडावा.
हे होतं का तुमच्या अकॅडमीत? तुम्ही फक्त त्यांना जे जेईला वगैरे जे मॅथ्स असणार ते जर मुलांना पाचवीपासून शिकवायला लागला तर त्या मुलाची कुचंबना किती होती, त्याच्या मेंदूला त्याला आणि एक नागरिक चांगला बनतो का?
घोकंपट्टी. हा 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 हा. नाही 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 नाही.
नागरिक बनतच नाही, त्याचं आरोग्य चांगलं राहत नाही, इतर त्याच्या कला कौशल्य वाव नाही. तुम्हाला त्यांना असं एक समजूत असते की भाषा विषय काय, इतिहास काय शिकायचा, भूगोल काय शिकायचा, त्या गणिताचा काय अर्थ आहे. पण या प्रत्येक विषयातून मुलांना काय मिळतं आपल्याला?
आणि येस येस येस.
ठीक आहे, साईन कॉस टॅनचा आपण वापर व्यवहारात करत नाही, पण तुम्ही गणित जेव्हा शिकता तेव्हा तुमचं तर्कशास्त्र सुधारतं ना, इनडायरेक्ट इम्पॅक्ट आहे तो.
व्यवहारात करत नाही म्हणजे. येस.
तुम्ही भाषा शिकता तेव्हा तुम्ही रसग्रहण करायला शिकता, तुमचं व्यक्तिमत्व घडतं. कला शिकता तेव्हा तुमचं भावनिक संतुलन होतं, मानसिक तुम्ही चांगल्या रीतीनं मनोवस्था तुमची राहू लागते, आनंद मिळवायला लागता. आणि जगायचं आनंदानं कसं जगायचं हे जर शिक्षण तुम्हाला देत नसेल तर त्या शिक्षणाचा काय उपयोग?
नाही, ते मिळतच नाही. मग ते मिळतच नाही, ते कुठंच मिळत नाही. म्हणजे आत्ताच्या ह्या घडीला ते कुठंच मिळत नाही. मी हेच विचारणार होते तुम्हाला, या आत्ता तुम्ही जे उत्तर दिलात ना यातूनच मला असं वाटतंय की आपण जे शालेय शिक्षण घेतो याचा आपण आयुष्याचा पेपर जेव्हा सोडवतो तेव्हा मला वाटतं काहीच उपयोग होत नाही.
आणि हे अशी आपली कल्पना आहे.
काहीच उपयोग होत नाही.
आताच त्यातलं थोडं उत्तर झालेलं आहे की जर आपलं व्यक्तिमत्वच घडायचंय ना शिक्षणातून 8वी 10वी पर्यंत, मग तुम्ही 8वी नंतर तुम्हाला जी शाखा पाहिजे, म्हणजे आपलं शिक्षणाचं आता काय झालंय माहितीये का, मुलांना खूप चांगलं शिकावं, पहिला नंबर त्याचा कायम यावा, त्याला 99-100% मार्क पडावेत आणि त्याला पाहिजे ती साईड मिळावी, त्यातून त्याला भरपूर मोठ्या पगाराची नोकरी मिळावी.
हा, तेच नाही म्हणूनच म्हटलं. हा, पगाराची नोकरी मिळावी. हा हा हा, नाहीच आहे.
हे शिक्षणाचं उद्दिष्ट नाहीच आहे ना.
हा,
हे शिक्षणाचं उद्दिष्टच नाही आहे. शिक्षणाचं उद्दिष्ट माणूस घडवणं आहे. तो पहिला माणूस घडला पाहिजे आणि नंतर त्याचा कल असेल तिकडं त्यानं वळलं पाहिजे.
बरोबर.
आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा त्यांच्या इच्छा अपुऱ्या राहिलेल्या पूर्ण करण्यासाठी मुलगा हा साधन नाही.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळं ज्याचा तिकडं कल असू दे ना, तो काही होऊ दे नुसतं.
बरोबर.
आणि आपल्याकडे जे नुसतं मेडिकल इंजिनियर हे जे झालेलं आहे हे म्हणजे नाही आहे, ते समाजासाठी सुद्धा घातक आहे, ते समाजासाठी सुद्धा घातक आहे.
नुसतं IT क्षेत्र, हा, इंजिनियर, IT, हा हा हा, बरोबर. म्हणजे रेसमध्ये, म्हणजे तुम्ही याच्यातनं तुमचा एक संदेश मला आपोआपच आला की मुलांना रेसमध्ये उतरू नका, त्यांच्या मनानं कल बघा, त्यांच्या मनाने.
त्यांचा कल बघा, कल बघा, शिकू दे, काही करू दे ना.
हा,
शेवटी काय असतं, एक ठराविक वयानंतर जे आपण नेहमी पोस्टपोन असतो, ठराविक वयानंतर त्या त्या गोष्टीला व्हॅल्यू राहतच नाही.
बरोबर.
ते तेव्हा गरजा, नीड्स वेगळ्या असतात, आवश्यक गोष्टी.
हम्म,
पैसा मिळवणं हा काही केलं तरी पैसा मिळतोच. साधा चहाचा गाडा असला घातलेला रोज 3000 रुपये मिळवतो.
बरोबर आहे.
मग आपण जे स्टेटस सिम्बॉल बनवलेत ना ते चुकीचे आहेत.
हम्म.
500 रुपयाची 5000 रुपयाची नोकरी चालेल, पण कष्टाचा 15-20 हजारचा 50 हजारचा मी स्वतःचं काम करणार नाही, स्वतःचा बिझनेस करणार नाही.
बिझनेस करणार नाही, बिझनेस करणार नाही. बरोबर आहे.
कष्ट लागतात ना, कपडे मळतात.
हम्म. तर आता हे झालं शिक्षण पद्धतीविषयी. आता आपल्या थोडस सामाजिक कार्याविषयी.
माझं क्षेत्रच असं होतं शिक्षण, म्हणजे तिथं माझी जीविका आणि उपजीविका दोन्ही चालत होतं. जीविका म्हणजे जीवनाचं ध्येय आणि उपजीविका म्हणजे याचं ध्येय.
ध्येय.
तर ते दोन्ही मला साध्य झालं, कारण शिकवताना एकतर मुलं मी चांगली घडवलीच, पण त्याच्याबरोबर काही सामाजिक कामं सुद्धा मला करता आली. एक उदाहरणासाठी मी सांगेल, विद्यार्थी घडवताना काय झालं, खूप उदाहरण आहेत पण एखादा नमुना म्हणून सांगते. माझा एक विद्यार्थी 9वी ई मधला, मी गणितला गेले 9वी ई ला, मग तो मुलगा कायम ग्रेस पास असायचा. ग्रेस पास म्हणजे काय, की काही विषयात नापास, वर ढकललेला आहे असा.
वर ढकललेलं. हा,
मग तो गणितमध्ये तर कायम नापास, सायन्समध्ये नापास, इंग्लिशमध्ये नापास, असं 25च्या वर मार्क कुठेतरी 28, 30 असे असायचे. मग त्याला गणित मी शिकवताना तो असं मी मधनं फिरायची, त्यांना एखादं उदाहरण झालं की मग ते बघितलं वहीत तर ते अरे बाळ असं नाही, हे असं कर बघ किती छान आहे. लगेच ते त्याला ते समजलं, त्यानं घेतलं. मग मी त्याला अशी मुद्दाम वेगळी गणित सोपी सोपी सांगणार. मग 2 दिवसांनी त्याला बोर्डवर सोडवायला सांगितलं आणि त्याला इतकं इन्स्पिरेशन मिळालं की तो 9वी क्लिअर पास झाला, 10वी पास झाला, नंतर तो ग्रॅज्युएट झाला आणि नगरपालिकेत नोकरीला लागल्यावर तो मला नमस्कार करायला आला होता.
अरे वा,
असे आणखी म्हणजे हे मला माझं कौतुक नाही, पण माणसं आपल्याकडून घडली, मुलं जीवन त्यांचं घडलं.
अरे वा, किती छान वाटलं असेल. नाही नाही, हा हा, हे महत्व.
माझ्या तर मुली सांगायच्या, की मॅडममुळं आम्ही कदाचित जास्त शिकू नाही शिकू, पण मॅडमांच्यामुळं आम्ही सच्छील आणि चारित्र्यवान राहिलो की आम्ही कुठंही काही चूक केली नाही आयुष्यात.
येस,
हे जे मुलींचं होतं. किंवा माझी एक विद्यार्थिनी म्हणायची की आमच्या दिवटे मॅडम ना काड्यासारख्या आहेत, घेताना कडू लागतोय पण गुण चांगला येतोय.
पण गुण चांगला येतोय.
<laughs>
आमचं युवा आणि युवती फाउंडेशन यांचं जे सामाजिक कार्य आहे ते आपणास कसं वाटतंय आणि आम्ही अजून कुठल्या क्षेत्रात काम करावं असं आपल्याला वाटतंय?
दोन्हीचं काम खूप छान चाललेलं आहे. मी जरी त्यामध्ये सामील नसले, सहभागी नसले, तरी मी पेपरमध्ये वाचत असते किंवा ग्रुपवर बघत असते की अतिशय छान काम चाललेलं आहे आणि मला त्यासाठी शुभेच्छाच आहेत. पण मला वाटतं तुम्ही बेसिक काम करावं, रूटला जाऊन काम करावं. जसं हे काम करतायच तुम्ही, तुमच्याकडे आता एवढी मोठी टीम आहे, तर त्याच्यासाठी पर्यावरणसाठी स्वच्छता अभियान किंवा कचरापासून खत तयार करणं किंवा प्लॅस्टिकचं कसं करता येईल, ह्याच्या माझ्याकडे चांगली स्कीम आहे. मला ते रिटायर झाल्यावर करायचं होतं, नंतर पाहिजे तर आपण बोलू शकतो याच्यावर डिटेलमध्ये.
नक्की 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 बोलूया. आजच्या पिढीला संदेश काय द्याल?
मुलांनी वाहवत जाऊ नये. आता जो सगळा आहे तो मार्केटिंग फंडा आहे. आपण टीव्ही मोबाईलच्या भ्रामक दुनियेत जगत आहोत, त्यातनं बाहेर पडावं आणि मुलांनी म्हणजे त्याच्या आधी पालकांनी त्यातून बाहेर पडलं पाहिजे आणि सत्य काय परिस्थिती त्याचा स्वीकार करून त्यातनं मार्ग काढणं गरजेचं आहे आणि योग्य मार्गाने चालत राहिला तर यश आपलंच आहे.
नक्कीच नक्कीच. तुम्ही इथे आलात आणि आम्हाला इतकं मोलाचं मार्गदर्शन केलं आणि खूप छान गप्पा झाल्या. अजून खूप रंगल्या असत्या पण आपल्याला वेळेअभावी इथंच थांबावं लागेल.
वेळा खरं तर दोन पार्ट केले असते छान झालं असतं.
<laughs> नक्कीच नेक्स्ट टाइम आपण नक्कीच करू.
<laughs>
तर आपण आलात त्याबद्दल खूप खूप आभार. आपल्याला जो आम्ही दुर्गा पुरस्कार दिला त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन आणि आपण इथे आलात त्याबद्दल आपले आभार आणि देवीचा आशीर्वाद म्हणून देवीची साडी आपल्याला देत आहोत.
खूप खूप धन्यवाद.
चौंडेश्वरी नमोऽस्तु ते.